नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड असं ऐतिहासिक बहुमत मिळालं. या विजयामध्ये महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजपनं त्यांचाच रेकॉर्ड या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने मोडलेला आहे. त्यांच्या सर्वात जास्त अशा जागा आलेल्या आहेत आणि त्यानंतर जी संपूर्ण राज्यात जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार. काल दिल्लीमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमांमध्ये ज्या काही चर्चा सुरू आहेत तिथं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालं असल्याचं सांगितलं जात आहे. या सर्व चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहेत, त्यांचं नाव जवळपास निश्चित झालं असं मानलं जात आहे. मात्र अजूनही हे नाव सूत्रांकडून असंच सांगितलं जात आहे. मात्र हे जर नाव निश्चित झालं असेल, राज्यात प्रचंड बहुमत आहे, तरीही मंत्रिमंडळाचा शपथविधी का होत नाही आणि सरकार स्थापन का केलं जात नाही अशा चर्चा सध्या सुरू आहेत. या चर्चांमध्ये मुख्यमंत्री म्हणून भाजप पुन्हा काय वेगळा डाव टाकतो का? फडणवीस यांचं नाव जरी निश्चित मानलं जात असलं, त्यांचं नाव निश्चित आहे असं ठरलंय असं सांगितलं जात असलं तरी देखील एक दबक्या आवाजात अशाही चर्चा सुरू आहेत की मुख्यमंत्री म्हणून भाजप पुन्हा नवीन वेगळा काय डाव टाकून, जसं ज्यावेळेस मुख्यमंत्री शिंदे यांचं मुख्यमंत्री म्हणून नाव घोषित झालं होतं साधारणतः अडीच वर्षापूर्वी, तेव्हा फडणवीस यांचंच नाव समोर आलं होतं, तशी चर्चा सुरू होती आणि ऐन वेळेला मात्र शिंदे यांचं नाव समोर आलं होतं, कारण त्यांच्या जागा जास्त असताना देखील मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांना भाजपनं स्थान दिलं होतं. तसं पुन्हा अजून काय भाजप वेगळा डाव टाकू इच्छित आहे का अशाही देखील चर्चा सुरू आहेत. असं जरी असलं तरी फडणवीस यांनी राज्यात भाजपच्या सर्वाधिक जागा आणण्यात जो काय मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा म्हणावा लागेल असा फडणवीस यांचा आहे. त्यामुळे यावेळेस मुख्यमंत्री म्हणून त्यांचंच नाव आणलं जाईल अशा चर्चा सुरू आहेत आणि माध्यमात देखील तशा चर्चा सुरू आहेत. मग जर त्यांचं नाव जर निश्चित असेल तर पुन्हा प्रश्न तोच आहे की सरकार स्थापनेसाठी आणि अधिकृत घोषणा करण्यासाठी उशीर का केला जात आहे? माध्यमांमधील आलेल्या बातम्यांनुसार खाते वाटपात देखील सध्या चर्चा सुरू आहेत. आज महायुतीतील प्रमुख पक्षांची प्रमुख नेत्यांची आज बैठक होणार होती, मात्र ती बैठक रद्द झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्याला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे ही बैठक रद्द झालेली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना गृह खातं आवश्यक आहे आणि अजितदादा यांना मात्र अर्थ खातं त्यांना त्यांच्याकडे पाहिजे आहे. या खाते वाटपावरून त्यांच्या सध्या चर्चा सुरू आहेत अशा माध्यमांमधून सांगितलं जात आहे. या सर्व जी चर्चा आहेत त्या सर्व माध्यमांमधूनच सूत्रांच्या हवाल्यानुसार या बातम्या दिल्या जात आहेत. मात्र अजूनही मुख्यमंत्री म्हणून अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाही. हे नाव उशिरा होत आहे, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि हे नाव लवकरच जाहीर होईल असं देखील बोललं जात आहे. माध्यमांमध्ये जे काही सध्या चर्चा आहेत आणि त्यानुसार सध्या गावागावात देखील सध्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. सर्वांचं लक्ष मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. दिल्लीत काल जी बैठक झाली, रात्री उशिरापर्यंत ही बैठक होती, त्या बैठकीनंतर मुख्यमंत्री यांचं नाव निश्चित झालं असल्याचं बोललं जात आहे. मात्र अजूनही अधिकृतरित्या नाव कोणाचंही जाहीर झालेलं नाही आणि मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती या बैठकीचा जो संदर्भ दिलेला आहे त्यामध्ये जे महायुतीनं राज्यात जागा मिळवल्या त्याबद्दल आभार मानण्यासाठी आम्ही गेलो होतो असं सांगितलं आहे आणि त्यांचे आम्ही आभार मानले आहेत असं त्यांनी एक फोटो टाकत त्यांनी सांगितलेलं आहे. अशीच पोस्ट देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या देखील फेसबुक वॉलवरती आहे. त्यांनी देखील देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शहा यांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेट घेऊन निवडणुकीत महायुतीच्या गवगवीत यशाबद्दल अभिनंदन केलं असं म्हणत फोटो टाकलेला आहे. यावेळी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि शिवसेना प्रमुख शिंदे गटाचे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांच्या गटाचे प्रफुल्लभाई पटेल आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे हे उपस्थित होते असा त्यांनी फोटो टाकलेला आहे. मात्र ह्या जी चर्चा सुरू आहे त्यावरून नेमकं मुख्यमंत्री म्हणून कोणाच्या गळ्यात माळ पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि येत्या काही दिवसात लवकरच सरकार देखील स्थापन होईल. मात्र गेल्या वेळेस जसा भाजपने ऐनवेळी नवीन चेहरा समोर आणला होता तसं काय केलं जातंय का याबाबत देखील सध्या उत्सुकता आहे आणि लवकरच हे नाव जाहीर होईल असं देखील बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कोणाला संधी मिळेल आणि कोण उत्कृष्टरित्या काम पाहिल, कोणतं खातं कोणाकडे जाईल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.